अर्थात शुगर केन कंट्रोल ऑर्डर ही केंद्र सरकारची आहे आणि केंद्राने केलेल्या कायद्यामध्ये राज्याला दुरुस्ती करता येत नाही जोपर्यंत केंद्र परवानगी देत नाही तोपर्यंत. आणि केंद्राने यांना परवानगी दिली नव्हती आणि मग त्या ग्राउंडखाली मी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली 2022 साली की राज्य सरकारला अधिकार नसताना त्यांनी अशा प्रकारचा शासन निर्णय केलेला आहे. आणि मग एप्रिल 2025ला त्याचा निकाल लागला आणि उच्च न्यायालयाने सांगितलं की हे पैसे नाही, हे ज्या त्या वर्षीच्या नाही तर मागच्या वर्षीच्या हे करायचं. त्यावेळी आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं, या असा वाद पूर्वीसुद्धा झालेला होता. त्यावेळी केंद्र सरकारनं भार्गव कमिटी नेमलेली होती आणि त्या भार्गव कमिटीच्या शिफारशीनुसार मग केंद्र सरकारनं एक सिस्टीम तयार केलेली होती आणि त्याच्यामध्ये काय बदल करायचं काही कारण नाही. उच्च न्यायालयाने ते मान्य केलं आणि साखर कारखान्यांना आदेश दिला, त्याचबरोबर सरकारलाही आदेश दिला की 2022चा हा शासन निर्णय पूर्वलक्षी प्रभावानं म्हणजे ज्या दिवशी काढलेला त्या तारखेपासून तो रद्दबातल. असं केल्यामुळं मग मी तो आदेश घेऊन साखर आयुक्तांच्याकडे गेलो आणि ह्या 2 वर्षे या लोकांनी तुकड्या तुकड्यानं पैसे दिलेत, याचा आता कायद्याप्रमाणे विलंबाला 15% व्याजाची आकारणी करून आम्हाला पैसे त्याचे शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत. आता एवढं सविस्तर सांगायचं कारण की सांगली जिल्ह्यातले 5 कारखाने अशा पद्धतीनं तुकड्या तुकड्यानं त्यांनी FRP दिली होती, त्यांचे 11 कोटी रुपये थकीत FRP आज दिसते. ती FRP ताबडतोब शेतकऱ्याला दिली पाहिजे. त्यात एक आहे दालमिया, 3 आहेत राजाराम बापू कारखान्याचे युनिट आणि एक आहे हुतात्मा, असे 5 कारखाने आहेत. आणि ह्यांनी ताबडतोब आमचे काय असेल ते पूर्व व्याजासकट हो हो. आणि त्या संदर्भात जरा वादळी चर्चा झाली. साखर आयुक्तांनी 10 ऑक्टोबरला त्याची सुनावणी घेतली आहे आणि सुनावणीनंतर त्याचा साखर आयुक्त जो निर्णय घेतीलच, कारण याच्याबद्दल कोल्हापूरच्या काही बैठकीमध्ये सुद्धा चर्चा झाली होती. तो एक निर्णय झाला. दुसरा निर्णय, आमची मागणी आहे की 3751 रुपये पहिली उचल आणि ह्याच्या बाबतीत आम्ही तडजोड करण्याच्या मनस्थितीत कालपर्यंत नव्हतो, पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 8-10 दिवसामध्ये जे आंदोलन चालू आहे त्याच्यानंतर मग काही चर्चा झाल्यानंतर एक साधारणपणे एक साधक बाधक असा एक फॉर्म्युला पुढं आलेला आहे. आणि तो फॉर्म्युला म्हणजे ज्या साखर कारखान्यांची FRP 3400 रुपयेपेक्षा कमी आहे त्यांनी कमीत कमी 3500 रुपये पहिली उचल द्यायची, कमीत कमी त्यांची. मग समजा 3000 जरी FRP असले तरी 3500 द्यायचे, 3300 असले तरीसुद्धा 3500 द्यायचे. आणि ज्या साखर कारखान्यांची FRP 3400पेक्षा जास्त बसते त्यांनी FRP अधिक 100 रुपये द्यायचे. अशा प्रकारचा एक मसुदा तडजोडीचा पुढं आला. दत्त आणि गुरुदत्तनं तो आज मान्य केलेला आहे आणि बाकी कारखान्यांची थोडीशी मानसिकता ते मान्य करण्याची हळूहळू व्हायला लागलं आहे. तोच फॉर्म्युला सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा विचार करावा अशी सूचना मी आज बैठकीमध्ये मांडली. साखर कारखान्याने 12 तारखेपर्यंत आम्हाला म्हणजे मदत मागितली साखर कारखान्याने, जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना 12 तारखेपर्यंत मदत दिली, असं आजच्या बैठकीत झालं.